एक होते माकड एक होती मांजर आणि एक होता उंदीर त्या तिघांची फार गट्टी होती एकदा त्यांनी खीर करायचे ठरवले त्याप्रमाणे सगळे कामाला लागले माकडाने पातेले आणले उंदराने रवा आणि साखर आणली मांजराने दूध आणले सगळ्यांनी मिळून लागले गोळा केली मांजराने चूल पेटवली आणि छानपैकी खीर तयार झाली माकड आणि उंदीर दोघे नदीवर आंघोळ करायला गेले जाताना ते म्हणाले मनीमावशी तू खिरीची राखण कर आम्ही नदीवर अंघोळ करून येतो मग सर्वांनी मिळून खीर खाऊ मांजर राखण करायला थांबली खेरीचा छान वास सुटला होता मनीमावला भूकही लागली होती तिला वाटले आपण थोडी खीर खाल्ली तर कोणाला काय आहे म्हणून मनीमाऊ थोडी खीर खाल्ली तिला खीर फार आवडली मग तिने आणखी थोडी खीर खाल्ली असे करता करता तिने सगळी खीर खाऊन टाकली मग पातेवाल्यावर झाकण ठेवून ती झोपेचे सोंग घेऊन बसली काही वेळाने माकड आणि आंघोळ करून आले पाहतात तर काय पातेले रिकामे त्यांनी विचारले मनीमावशी खीर कोणी खाल्ली मनीमाव म्हणाली मी नाही बाई खीर खाल्ली मी तर झोपले होते पण माकडाला त्याने एक घागर आणली ते म्हणाले आपण नदीत आळीपाळीने आपण त्या घागरीवर बसायचे आणि म्हणायचे मी खीर खाल्ली तर गुडबोन घागरी ज्याच्या वेळेस घागर बोलेल त्याने खीर खाल्ली असे ठरेल अगोदर माकड घागरीवर बसले ते म्हणाले मी खीर खाल्ली तर गुडबोन घागरी पण घागर बुडाली नाही मग उंदीर घागरीवर बसला तो म्हणाला मी खीर खाल्ली तर बुडबोड घागरी पण घागर काही बुडाली नाही मग घागरीवर बसली तिचे पाय लटलटू लागले घागर हलू लागली ती म्हणाली मी खीर खाल्ली तर बुडबोड घागरी आणि हळूहळू घागर बोलू लागली मनीमाऊ गटांगड्या खाऊ लागली घाबरून ती ओरडू लागली मला वाचवा वाचवा मी परत खोटे बोलणार नाही मित्रांना फसवणार नाही